सध्या बीड जिल्ह्यात अनेक अधिकाऱ्यांचे या ना त्या कारणाने निलंबन झाले आहे. पोलीस दलात पी एस आयचे नुकतेच निलंबन करण्यात आले आहे. रणजीत कासले असे या पी एस आयचे नाव असून परराज्यात तपासासाठी गेला असता त्यांनी तडजोड करत पैसे घेतले असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. यानंतर हा विषय राज्यस्तरापर्यंत पोहोचला होता. या प्रकरणाची चौकशी करत आता कासले यांच्या निलंबनाचे आदेश पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी काढले आहेत. यामध्ये निलंबनाचे आदेश निघताच कासले यांनी वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल केले. पोलीस अधिकारी, विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांवर देखील आरोप करत या सगळ्यांची चौकशी करावी अशी मागणी केली. कालच बीड पोलीस दलातील दोन कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले होते. त्यानंतर आता ही कारवाई झाल्याने याची चर्चा होऊ लागली आहे. कोरोना काळातील औषध खरेदी आणि भरती प्रक्रियेतील अनियमिततेमुळे बीडचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांचेही कालच निलंबन झाले आहे. केजच्या भाजप आमदार नमिता मुंदडा यांनी त्यांच्याविषयी तक्रार केल्यानंतर विधानसभेत ती तक्रार मांडल्यावर आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी थोरात यांच्या निलंबनाची घोषणा केली.